विधिमंडळात प्रश्न विचारण्यासाठी पैसा मोजावा लागत असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने व त्या क्लिपमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे नाव आल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. परंतु नामदार धनंजय मुंडे यांनी या सर्व आरोपांचे खंडन केले असून सदर प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी विधिमंडळात केली आहे.
पण एक गोष्ट सांगतो सभापती महोदय, मी माझा धर्म पाळतोय, हा माझा राजधर्म आहे. विरोधी पक्ष नेता म्हणून माझी बांधिलकी ही महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेच्या हिताची आहे. संदर्भ सभापती महोदय, बारा कोटी जनतेच्या हिताची आहे. मला एका गोष्टीची आपल्याकडून अपेक्षा, आज या विधिमंडळाचे प्रमुख म्हणून, पीठासीन अधिकारी म्हणून हे सदन सभापती महोदय आपल्याकडे हात जोडून विनंती करून भीक मागतोय, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. कोण दळवी आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची नार्को झाली पाहिजे, धनंजय मुंडेची नार्को झाली पाहिजे, धनंजय गावडेची नार्को झाली पाहिजे. सभापती महोदय, त्या माध्यमाच्या संपादकाचीही झाली पाहिजे आणि जे दोघं त्या ठिकाणी वार्ताहर बसले होते समोर त्यांची सुद्धा नार्को झाली पाहिजे. आणि काल या विधान भवनामध्ये तो दळवी कुणा कुणाच्या चेंबरला गेला, कुणासोबत होता, सभापती महोदय सीसीटीव्ही फुटेजवर सगळं काही आहे, त्याचे अधिकार आपल्याकडे आहेत. एकदा कळू द्या या सदनाला काय नेमकं झालंय, काय हे राजकारण आहे आणि कुणासाठी करताय. माझा आवाज दाबायला मी मेलो तरी तुमच्या विरोधातच आवाज निघणार. आता मेलो तरी, लिहून घ्या, मेलो तरी, मरताना सुद्धा. सभापती महोदय या गोष्टीचा विचार, पण मला सभापती महोदय हे बोलत असणार नाही तर कशासाठी काम करायचं? सभापती महोदय कशासाठी काम करायचं? वयाने लहान जरी दिसला असलो तरी राजकारणामध्ये हे सगळं बघत असताना, सगळ्यालाच सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना अनेक आजार झाले आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुणाचा संबंध नाही, मी बोलत नाही, माझं कुठं संभाषण नाही, माझं कुठं रेकॉर्ड नाही. फक्त एक संधी मिळावी, ह्या संधीच्या शोधात दादा गेली तीन वर्ष आपण होतात, आपला पक्ष होता, सत्ता पक्ष होता, हे आज मला कळायला लागलं. मी मंत्रालयाच्या समोरच निवासस्थान घेतलं आणि आपले सगळे ऑफिसर जे इंटेलिजन्स असतं सगळं फिरत असतं. हे सगळं तुमच्याकडे असताना, ही यंत्रणा असताना, हे सगळं असताना एक माणूस तुम्हाला भारी पडतोय, उद्या तो सरकारचा कर्दन काळ ठरेल म्हणून त्याचा आता काळ आणायचा, हे जे तुम्ही ठरवलंय हे कधी सभापती महोदय सत्य होणार नाही. आज एका गोष्टीचं दुःख होतं सभापती महोदय की या याच्यात अशा पद्धतीनं राजकारण करावं की न करावं आणि कुणासाठी करावं, ह्या गोष्टीचा सभापती महोदय खरंच मन आज सुन्न झालंय. सभापती महोदय, कोणी तरी एक चार ओळी लिहिल्या. सभापती महोदय, तुम लाख कोशिश करो, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूं, दुगनी रफ्तार से निखरा हूं. सभापती महोदय, खरी लढाई आता इथून पुढे चालू होईल. तुम्हाला जे काही प्रयत्न करायचे धनंजय मुंडेला या प्रकरणात गोवायचे, धनंजय मुंडेला तुम्हाला वाटते की कुठली चौकशी करायची, आता तुम्ही नेमलेल्या न्यायिक विश्वास राहणार नाही, तुम्ही नेमलेल्या सुप्रीम कोर्ट जज विश्वास राहणार नाही, तुम्ही नेमलेल्या सीबीआय सीबीआयवर विश्वास राहणार नाही. ट्रम्प साहेबाला विनंती करा, एफबीआय जमलं तर आणा, विनंती करा, मला गोवायचंच असेल. दादा, दूध का दूध पाणी का पाणी हे करावं लागेल, पारदर्शक करावं लागेल. सभापती महोदय, ही गंभीर बाब आहे आणि या गंभीर बाबाच्या बाबतीत जर विधान मंडळाने एकत्रित नाही निर्णय केला, अरे मला फाशी काय द्यायची, निवडणुकीत पाडा ना, दम आहे ना, निवडणुकीत पाडा, काय अडचण नाही, ती लढाई तिथं तिथं होऊ द्या. पण या विधिमंडळावर जर आक्षेप येत असेल तर तिथं फक्त भूमिका तुम्ही एवढ्याच गोष्टीसाठी घ्यायची की एक विरोधी पक्ष नेता गेली तीन वर्ष झालं सरकारला आणि सरकारच्या नीतीला अडचणीचा होतोय, त्याला बाजूला करायचं तर अशा पद्धतीने. सभापती महोदय, अशा पद्धतीचा उद्देश असेल तर मी स्वतःहून राजकारण संपवतो, मला काय बंद नाही पडलं. पण विधिमंडळाचं काहीतरी सार्वभौमत्व आपण टिकवणार का नाही एवढ्याच अपेक्षेने सभापती महोदय थांबतो. धन्यवाद.
तसेच या प्रकरणी नामदार मुंडे यांनी स्वतः परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
मागील चार दिवसापासून व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर माझ्या आवाजाची एक ध्वनिफीत फिरते. सदर क्लिपमधला मजकूर नक्कीच आक्षेपार्ह आहे, मात्र हा आवाज माझ्या पूर्ण आवाजाची नक्कल केलेली आहे आणि ज्या अज्ञात व्यक्तीनं या बनावट ध्वनिफीत तयार केलेल्या आहे त्याच्या विरोधात कालच मी परळी पोलीस स्टेशनला याबाबतची तक्रार केलेली आहे. खरं तर हे थोडंसं स्वाभाविक होतं, कारण गुरुवारी ज्या पद्धतीनं वेगळ्या विषयावरती सभागृहात दोन्हीही गोंधळ झाला आणि एक सीडी सीडी युद्ध चालू करण्याच्या बाबतीत सरकारकडून प्रयत्न झाला. त्याच्यात मी स्वतः सभागृहात सांगितलं होतं की सीडी सीडी जर करायचं असेल तर रोज एक सीडी सरकारमधील मंत्र्यांचे सुद्धा मला देता येतील. त्यातला एक सीडी दिला आणि त्याच्यानंतरच माझ्या आवाजाची नक्कल करून अशा पद्धतीची एक ध्वनिफीत तयार करून ती सोशल मीडियावरती व्हायरल केली गेली. खरं तर या क्लिपमध्ये माननीय पंतप्रधानांच्या बद्दल, माननीय मुख्यमंत्र्यांच्या बद्दल मी आक्षेपार्ह बोलण्याच्या संदर्भातला विषय आहे. माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री हे संवैधानिक पदावर आहेत, त्यामुळे अशा संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडून जीवनामध्ये माझ्याकडून कधीच आक्षेपार्ह जाऊ शकत नाही. पण आवाजाची नक्कल करून याबाबत खोडसाळपणाने मला बदनाम करण्याचा डाव ज्यांचा कुणाचा आहे, आता त्यांनी सरकारने यांना शोधावं. आणि याबाबत परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम सहाशे अडोतीस, सहाशे एकोणसत्तर व पाचशे तसेच I T act सहासष्ट डी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझ्या विरुद्ध राजकीय सूडबुद्धीने वारंवार अशा प्रकारच्या ध्वनिफिती बनवून मला या प्रकरणी सातत्याने बदनाम करायचा प्रयत्न सरकारकडून या ठिकाणी, सरकारची पक्षाच्या कडून या ठिकाणी होतोय असा माझा अंदाज आहे. पण मी ज्या पद्धतीनं फिर्याद दिलेली आहे, आता ही सरकारची जबाबदारी आहे की या संदर्भामध्ये जी ध्वनिफीत माझ्या आवाजाची नक्कल करून व्हायरल केली गेली आहे त्याच्या पाठीमागं कोण आहे हेही आता आम्हाला या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे.